D N A news Nashik, शोध सत्याचा.
उद्धव ठाकरेंना आणखी एक धक्का, निर्मला गावित यांनीही पक्षाला केला रामराम, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेशाचा निर्णय. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला आणखी एक मोठा धक्का बसलाय. माजी आमदार निर्मला गावित यांनी आज मंगळवार ठाकरे गटाचा राजीनामा दिला असून त्या उद्या बुधवारी ठाण्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय ठाकरे गटासाठी मोठा धक्क्यापेक्षा कमी नाही. गावित यांनी यापूर्वी काँग्रेसच्या तिकिटावर दोन वेळा इगतपुरी मतदारसंघातून आमदारकी भूषवली आहे. दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला होता. मात्र गेल्या विधानसभा निवडणुकीच्या वेळी त्यांनी अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवलेली होती. त्यावेळी महाविकास आघाडीच्या सर्वच घटक पक्षांच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी त्यांनी पाठिंबा दिला होता, परंतु त्यांचा पराभव झाला. दरम्यान ठाकरे गटासाठी ही दुसऱ्या आठवड्यातील दुसरी मोठी नामुष्की आहे. काही दिवसांपूर्वीच माजी आमदार नरेंद्र दराडे यांनीही पक्षाला रामराम ठोकला होता. आता गावित यांच्या एकनाथ शिंदे यांच्या गटात प्रवेशामुळे स्थानिक राजकारणात नव्या समीकरणांची शक्यता व्यक्त होते. इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वर मतदारसंघामध्ये सध्या शिंदे गटाचा प्रभाव तुलनेनं कमी आहे. मात्र गावित यांच्या प्रवेशामुळे या भागात शिंदे गटाला नवसंजीवनी मिळू शकते, असा अंदाज राजकीय वर्तुळात वक्तव्य के-, व्यक्त केला जातोय. दुसरीकडे काँग्रेसमध्ये त्यांच्या पुनर्प्रवेशाची चर्चा सुरू होती, परंतु नेतृत्वातील मतभेदांमुळे तो निर्णय लांबणीवर पडला. नाशिक जिल्ह्यात काँग्रेसचे स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्ते सध्या निष्क्रिय अवस्थेत आहेत. पक्षातील नेतृत्वाच्या गोंधळामुळे काँग्रेसचे संघटनात्मक बळ कमी होत असल्याचं चित्र आहे. या पार्श्वभूमीवर गावित यांच्या पक्षांतराचा परिणाम केवळ ठाकरे गटावरच नव्हे तर काँग्रेसवरही होणार असल्याचं जाणकारांचं मत आहे. गावित यांच्या प्रवेशानं शिंदे गटाच्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतील वजन वाढण्याची शक्यता आहे, हे निश्चित.
आजच्या या प्रवेश सोहळ्यासाठी उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे आणि सर्व भगिनींचे आशास्थान आमचे माजी मुख्यमंत्री आणि आदरणीय उपमुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आपला सर्वांचा प्रवेश सोहळा खऱ्या अर्थानं संपन्न होतो आहे. या प्रवेश सोहळ्यासाठी उपस्थित असलेले नाशिक जिल्ह्यातील सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, जिल्ह्यातून आलेले सर्व शिवसेनेचे कार्यकर्ते, त्याचबरोबर महाराष्ट्रातून आलेल्या आमच्या सर्व उपस्थित महिला भगिनी, खरं तर शिवसेनेमध्ये ज्यावेळेस दोन हजार एकोणावीसला मी आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाने आणि त्यांच्या आशीर्वादाने प्रवेश केला होता, मध्यंतरीच्या काळामध्ये थोड्या दोन तीन वर्ष मी जे खरं तर साहेब त्यावेळेस उबाठाचं नेतृत्व साहेबांकडे होतं आणि साहेबांमुळे मी त्या पक्षात आले होते, उबाठात होते. आणि आता सुद्धा मी परत एकदा साहेबांच्या नेतृत्वाखाली आज शिवसेनेत प्रवेश करीत आहे. खरं तर फक्त नेतृत्व बदललं आहे, पक्ष शिवसेनाचा आहे. खरं तर साहेबांनी महाराष्ट्रामध्ये ज्या अडीच वर्षाच्या कार्यकाळामध्ये जो सर्वांगीण विकास केला आणि खऱ्या अर्थानं सर्वसामान्य जनतेच्या ज्या अपेक्षा होत्या त्या पूर्ण करण्यासाठी साहेबांनी जे अतोनात प्रयत्न केलेत आणि त्याला खऱ्या अर्थानं यश आलं. आणि म्हणूनच आज माझा जो प्रवेश आहे तो खरं तर सर्वांगीण तालुक्याचा विकास, त्याचबरोबर जनतेच्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी खरं तर आज मी या ठिकाणी ज्या पद्धतीने साहेबांनी विकास केला, गतिमान सरकार जे साहेबांनी चालवलं आणि म्हणूनच आज साहेब माझ्या अपेक्षा याच आहेत की ज्या तालुक्याचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांना हात घालण्यासाठी आपलं मोलाचं सहकार्य आणि आशीर्वाद आम्हाला निश्चितपणाने मिळेल आणि आम्ही आजपासून त्या कामाला लागलेलो आहोत. फक्त आपला आशीर्वादाचा हात आमच्या पाठीवर द्या, आपण फक्त लढ म्हणा, आम्ही लढायला तयार आहोत. आणि आजपासून पूर्णपणे आम्ही सर्व आणि माझ्यासोबत आलेले सर्व पक्षाचे कार्यकर्ते, नेते हे कामाला आजपासून लागलेले आहेत आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये निश्चितपणानं आपल्याला बदल झालेला इगतपुरी आणि त्र्यंबकमध्ये दिसेल हा शब्द मी आपल्याला देते. आणि आपला आशीर्वाद आमच्या पाठीशी कायम राहो. काही माझे कामं आहेत जे मतदारसंघाचे ते मी आपल्याला देते. त्या कामाला आपण लवकरात लवकर त्याला चालना दिली तर निश्चितच त्याचा परिणाम या वर्षभरामध्ये आपल्याला तालुक्यामध्ये अजून मोठ्या प्रमाणात आमचे काही कार्यकर्ते आहेत ते प्रवेश करणार आहेत. आपण आम्हाला वेळ द्यावी आणि याच ठिकाणी याच हॉलमध्ये परत एकदा आपण वेळ दिली तर निश्चितपणाने मोठा प्रवेश या ठिकाणी आम्ही साजरा करू. धन्यवाद साहेब.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. लाडक्या बहिणींनो, माझ्या सर्व उपस्थित लाडक्या बहिणींना खूप खूप शुभेच्छा. सगळ्या लाडक्या बहिणी भाव कमी आहेत आणि इकडे भाऊ आहेत आपले शरदराव पाटील, लोकरे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली देखील मोठ्या प्रमाणावर आपल्या लाडक्या बहिणी इथं आहेत. आपले दराडे, दोन्ही दराडे, दुसरे कुठे आहेत?
हा, दोन्ही दराडे बंधू, एक दराडे अगोदर आले, त्यांना म्हणून राम आलाय, लक्ष्मण कुठे आहे? ते म्हणजे लक्ष्मण पण आला. आणि आता राम लक्ष्मणाची जोडी. आता त्याचबरोबर आमचे शरदराव लोकरे पाटील आले. आज मी खास करून या ठिकाणी त्यांचे अभिनंदन करतो. माजी आमदार निर्मलाताई गावित यांचे मनापासून अभिनंदन करतो. तुमच्याबरोबर अनेक प्रमुख कार्यकर्ते आले, तुमचे गावित साहेब पण आले. खरं म्हणजे तुमचं पक्ष बदललेला नाही, पक्ष तोच आहे. तुम्ही स्वगृही आहात. तुमच्या पहिला धनुष्यबाण होता, दराडे तुमचा काय होता, तुमचं काय होता, तुमचा आता तो धनुष्यबाणच तुमच्या हातामध्ये आहे. त्यामुळे या ठिकाणी पुन्हा एकदा स्वगृही आपण शिवसेनेमध्ये, बाळासाहेबांच्या विचारांच्या शिवसेनेत ठाण्यामध्ये तुम्ही प्रवेश करताय. हे धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं ठाणं आहे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांची शिकवण आपल्या पाठीशी आहे. आणि मग एवढ्या मोठ्या प्रमाणावर मी म्हणालो यांना दराडे आणि गावित ताईंना की मुंबईत आपण करू, पण मुंबईमध्ये तुम्हाला जागा पुरली नसती. आता ही पण जागा पुरली नाही. माझ्या लाडक्या बहिणी बाहेर पण आहे, त्यांचंही मनापासून मी अभिनंदन करतो, शुभेच्छा त्यांना देतो. आणि एकच सांगतो, आता पद वर खाली होत असतात, सत्ता येते, सत्ता जाते, परत येते. बाळासाहेब म्हणायचे सत्ता येते जाते पुन्हा येते, पण नाव गेलं की परत येत नाही. आणि म्हणून तुम्हाला मी एकच सांगतो, लाडकी बहीण योजना कधीच बंद होणार नाही. ज्या आम्ही योजना दिलेल्या आहेत, मुख्य मुख्यमंत्री मी असताना देवेंद्रजी, अजितदादा आमच्या टीमने जे वचन दिलेलं आहे हे पूर्ण वचन जे आहे टप्प्याटप्प्याने आम्ही या पुढच्या काळात पूर्ण करणार. कोणी काही म्हणू, विरोधी पक्ष पूर्वी पण म्हणत होता ना लाडकी बहीण योजना का पैसे मिळणार नाहीत, मिळाले की नाही? मिळाले, चालू आहेत की नाही? त्यामुळे सर्व चालू राहणार. आणि त्यांचा तुम्ही फार सुपडा साफ केल्यामुळे ते इकडं अशी उलटी सुलटी चर्चा करतात, त्यामुळे त्यांच्या काही चर्चेला आपल्याला उत्तर देण्याची आवश्यकता नाही. आपण आपलं काम करूया. तुम्हाला मी एवढंच सांगतो, निर्मलाताई, तुमच्या भागामध्ये घोटी पाणी पुरवठा योजनेचं बांधकाम जे आहे ते पूर्ण करायचं आहे. इगतपुरी त्र्यंबकेश्वर तालुक्यात सुरू असलेला उपसा सिंचन योजनांना सुप्रमा द्यायची आहे. त्याचबरोबर अप्पर वैतरणा धरणासाठी संपादित केलेल्या या ठिकाणी मालकांच्या ताब्यात असलेल्या जागा शेतकऱ्यांना पुन्हा परत देण्याचं काम आहे. आणि त्याचबरोबर इथं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा, शालेय पोषण आहार जे आहे, कर्मचाऱ्यांच्या अनेक मागण्या आहेत, मी त्याच्यामध्ये जात नाही. आता मुंबईला देखील आषाढी एकादशीच्या निमित्त बैठक आहे, परंतु या सर्व मागण्या ज्या आहेत त्या सर्वसामान्य आपल्या गोरगरिबांच्या आहेत. त्यामुळे सरकारच गोरगरिबांचं आहे, सर्वसामान्यांचं आहे, माझ्या लाडक्या बहिणींचं सरकार आहे, लाडक्या भावांचं, लाडक्या शेतकऱ्यांचं आहे, लाडक्या ज्येष्ठांचं आहे. त्यामुळे हे सरकार तुमचं आहे. फक्त एवढंच आहे की आता आपण जे योजना सुरू केलेल्या आहेत या योजना सुरू ठेवणार आहोत, टप्प्याटप्प्याने आपण पुढे जाणार आहोत. सरकार आणि तुम्ही काही वेगळे नाही आहात, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. जे आम्ही बोललेलो आहे, ज्या अडचणी आहेत त्या अडचणी आपल्या सोडवल्या जातील एवढीच खात्री देतो. आपण अडीच वर्षाचा काळ कारकीर्द बघितलेली आहे. अडीच वर्षात किती आपण निर्णय घेतले, विकास प्रकल्प केले, कल्याणकारी योजना केल्या आणि त्यामुळेच तुम्ही या ठिकाणी महायुतीला एवढं मोठं यश दिलं की आतापर्यंतच्या महाराष्ट्राच्या इतिहासात कधीच एवढं यश मिळालं नव्हतं. याच्या सगळ्यात महत्वाचा वाटा जो आहे तो माझ्या या लाडक्या बहिणींचा वाटा आहे आणि त्यामुळे तुम्ही चिंता करू नका. तुम्ही सर्वजण, लोकरे पाटील आहेत, गावित मॅडम, दराडे आहेत, आपला बोरस्ते तिकडचा आपले प्रमुख आहेत, बाकी सगळे इकडे हेमंत अप्पा आहेत, सगळे राम तुम्हाला दिलाय मत्तीला, चालतंय ना आता सगळं ठीक आहे ना. मग ते असे तुम्ही काम करत राहा, तुमच्या पाठीशी हा एकनाथ शिंदे खंबीरपणे उभा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक एक मिनिट, एक मिनिट. साहेब, मला तुम्हाला एक विनंती करायची की ज्या महिला आलेल्या आहेत त्या चौऱ्याऐंशी रुपये रोजाप्रमाणे शाळेमध्ये काम करतात आणि त्यांना पंचवीसशे रुपये महिना आहे साहेब. त्यावरती आपण एक छोटंसं भाष्य करा, ते भाष्य ऐकण्यासाठी तुमच्याकडे आलेले.
या ज्या लाडक्या बहिणी आलेल्या आहेत, या लाडक्या बहिणींचा जो विषय आहे आपल्या शालेय पोषण आहाराचा, मी तात्काळ आपले शालेय मंत्री दादा भुसे यांच्याशी आजच बोलतो आणि आपल्याला मी सांगतो काय करायचं पुढं.